राधानगरी तालुक्यातील कळंकवाडी या छोट्याशा गावातील शिवानी सातापा पाटील या तरुणीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या राज्यसेवा परीक्षेत राजपत्रित अधिकारी वर्ग एक या पदी निवड झाली आहे. आपल्या शेतामध्ये विविध प्रयोग करून ग्रामीण भागामध्ये एक शेतकरी काय करू शकतो हे दाखवून देणारे शेतकरी सातापा पाटील आणि त्यांची पत्नी नीता पाटील या प्रगतशील दाम्पत्याची शिवानी ही ज्येष्ठ कन्या. आपल्या वडिलाप्रमाणेच जिद्दी आणि कष्टाळू शिवानीने दुसऱ्या प्रयत्नात खेचून आणलेले हे यश खरोखरच तारे परिसरासाठी उल्लेखनीय बाब ठरली आहे. गावामध्ये जेमतेम चौथीपर्यंतची शाळा, पुढील शिक्षणासाठी शिवानी चालत परगावी जात होती. संपूर्ण शिक्षण ग्रामीण भागामध्ये पूर्ण करून तिने मिळवलेले हे यश खरोखरच वाखाणण्याजोगे आहे. शिवानीचे प्राथमिक शिक्षण गावामध्ये तर हायस्कूलचे शिक्षण कसबा तारळे येथील शिवाजी हायस्कूल या ठिकाणी झाले असून पुढील शिक्षण भोगावती महाविद्यालय आणि शिवाजी विद्यापीठातून पॉलिटिकल सायन्स विषयातून पदव्युत्तर पदवी मिळाल्यानंतर शिवानीने कोल्हापुरात राहून स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू केला. दुसऱ्याच प्रयत्नात तिने राज्यसेवामध्ये वर्ग एकच्या पदाला गवसणी घातली. हे यश संपादन करून गावी आलेल्या शिवानीचे ग्रामस्थांनी जल्लोषी मिरवणूक काढून फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत केले आहे.